तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
जामखेडमधील राष्ट्रवादी शरद पवार गटातील कार्यकर्त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केलाय. ऐन निवडणुकीपूर्वी आमदार रोहित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. सभापती राम शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी राम शिंदेंनी भाषणातून रोहित पवारांविरोधात जोरदार टोलेबाजी केली आहे.
एवढ्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस शप यांच्या दत्ताभाऊ वारे आणि त्यांच्या समवेत असलेले सतीश तात्या वारे, सुजित वारे, प्रेमराज वारे, गणेश वारे, सुनील जाधव, अशोक सूर्यवंशी, दत्तात्रय होळकर, रामभाऊ शंकर वारे, बाळासाहेब राळेभात, लखन जाधव, दिलीप वारे या सर्वांनी माननीय प्रदेशाध्यक्ष श्री चव्हाण साहेब यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे. सांगायचं तात्पर्य हे आहे की आता माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर कर्जत आणि जामखेडमध्ये देखील जामखेडची नगरपालिका आहे आणि नगरपालिकेचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आज तिसरा दिवस आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिसरा दिवस आहे. अशा एका चांगल्या प्रसंगी या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना दत्ताभाऊ वारे आणि त्यांचा आणि त्यांच्या सर्वच सहकारी जे आता मी नावं घेतली त्यांचा मोठा अनुभव आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये मोठा हा फायदा होईल आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आपण पक्ष प्रवेश करत असल्याच्या नंतर निवडणुकीच्या तोंडावरती हा पक्ष प्रवेश होत असल्या कारणानं जे विरोधक आहेत त्यांना बोलायला सुद्धा आता कुठेही जागा राहील नाही. तोंड दाखवायला देखील आज तिसरा दिवस असून नगरपालिकेचा ते अजूनही तिकडे फिरकलेले नाहीत. केवळ आणि केवळ 622 मताच्या फरकाने निवडून आलेला कर्जत जामखेडचे लोकप्रतिनिधी आज तागायत तिकडे फिरकलेले नाही आणि उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या तर त्या नगर अहिल्यानगरमध्ये आणि पुण्यामध्ये, मला वाटतं पुढच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दिल्लीमध्ये मुलाखती होतील आणि हडपसर हे हेडक्वार्टर आहे. त्यामुळं दत्ताभाऊंनी काल येताना घोषणा दिल्या, दंडही थापटले आणि हे दंड थापटले, घोषणा दिल्या, आपला तो आपलाच ही भूमिका आपल्या सगळ्यांना आता पटलेली आहे.
आणि अजून जास्त पटेल, कारण शेवटी बाहेरचा माणूस कामापुरता येतो आणि काम झाल्याच्या नंतर तोंड सुद्धा दाखवत नाही, फोन सुद्धा घ्यायची दानत नाही आणि काम करायचं तर दूर दूरवर लांब आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या मध्ये मोठं यश संपादन करायचंय. माननीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. मी देखील त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आपण सर्वांनी यामध्ये सहयोग द्यावा. आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि स्वागत करत असताना चेअरमन लक्ष्मणराव तापकीर खांडवी यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. एक हे खांडवी हे कर्जतची आहे. काकासाहेब तापकीर मागे ठेवला होता काय माहित नाही. अध्यक्ष महाराज, दुसरं एक विशेष आहे, हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्ष होते, ते आहेतच आपल्याकडे, आता सभापती आहेत. त्यांच्यानंतर आज तागायत 3 वर्ष झालं त्यांना तालुक्याचा अध्यक्ष भेटला नाही. यांच्या हेच सुद्धा अध्यक्ष होते दत्ताभाऊ वारे, त्याच्यानंतर अध्यक्ष केला पण अजून बॉडी तयार करता आली नाही, बरोबर आहे ना? आता हे तुम्हीच तुमच्या भाषणात सांगा. 2 मिनिटं मी त्यांना प्रमुख त्यांना बोलायला देतो, आपण जरा वेळ द्यावी. माननीय दत्ताभाऊ वारे बोलतील.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.